मी आता इथं 10 का 11 आमदारांचा प्रतिनिधी आहे.
हो.
काही आम्हाला वाटत नाही, यातनं आम्ही बाहेर निघू. नंतरच्या निवडणुकीत काही कुटुंबातल्या व्यक्तींनी निवडणूक लढवली त्याची अस्वस्थता होती, बाकी काही नाही.
हां.
आपल्याला कोणत्या दिशेने कशासाठी जायचं आहे याची स्पष्टता असली तर ही अस्वस्थता निघून जाते.
या सगळ्या निवडणुकीमध्ये तुमचा लोकांमध्ये जी उत्सुकता होतीस की पवार साहेबांमध्ये एवढी will power आणि एवढं स्ट्रॉंगनेस कसा काय, त्याची जरा गुपितं तुम्ही आम्हाला जरा सांगा.
गोष्टी तर सांगायचीच असतात. बेसिकली लोकांचे मला पहिल्यापासून माझा एक स्वभाव आहे की एक लोकांशी डायलॉग ठेवायचं आणि सत्तेत असेल तर काम करायचं, सत्तेत नसाल तर अनेक निर्णय तुम्ही सत्तेत असताना घेतलेले असतात, त्या निर्णयाची खाली अंमलबजावणी कशी झाली हे पाहायचं असतं.
बरं. बरं.
आणि ते जर करायचं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त प्रवास केला पाहिजे.
बरं.
मी हेलिकॉप्टर किंवा विमानाने क्वचित प्रवास करतो, निवडणुकीच्या काळात करतो, अदरवाईज नाही. मी मोटारने प्रवास करतो आणि लोकांशी डायलॉग ठेवला, एक सुसंवाद ठेवल्याच्यामुळं एक नाही म्हणलं तरी शक्तीसुद्धा मिळते.
Okay sir. Sir, तुम्ही कोणतं मोठं चॅलेंज मानता? 2024चं पक्ष फुटल्याचं, की तुम्ही आधी म्हटलं अंतुलेने तुमचे आमदार फोडल्याचं, की 1999चं तुम्हाला काँग्रेसमधनं जेव्हा बाहेर पडावं लागलं, तर कोणतं चॅलेंज तुमच्यासाठी महत्त्वाचं होतं या तीन घटनांपैकी?
आता असं मला पक्षातनं काढलं तेव्हा आम्ही तिघंच बाहेर गेलो, पण आम्ही पुन्हा पक्ष उभा केला. तो इतका उभा केला की शेवटी काँग्रेसलाही माझ्यावर सरकार बनवावं लागेल.
हो.
चॅलेंज येतं आणि जातं, काय त्याच्यात. यावेळी काही कमीच आनंद.
हो.
यावेळेला सवन पक्षच घरचे लोक घेऊन गेले. इतके निवडून आलेले आमदार सगळेच्या सगळे गेले. मी आता इथं 10 का 11 आमदारांचा प्रतिनिधी आहे.
हो.
काही आम्हाला वाटत नाही, यातनं आम्ही बाहेर निघू.
अच्छा. पण सर, 99 चॅलेंज जास्त होतं की घरातल्या माणसांना थोडंसं वेगळं वाट निवडल्याचं त्याचं दुःख जास्त होतं?
नाही, त्याचं दुःख नाही फारसं वाटलं. नंतरच्या निवडणुकीत काही कुटुंबातल्या व्यक्तींनी निवडणूक लढवली त्याची अस्वस्थता होती, बाकी काही नाही.
हां. अच्छा, ते अस्वस्थता तुमच्या मनामध्ये होतीच ती की आपलं तुम्ही ज्या म्हणजे तुम्ही आधारस्तंभ होता त्या कुटुंबाचे, तुमच्यासमोर अनेकांची कारकीर्द तुमच्यामुळे घडली आणि ते लोक जेव्हा सोडून जातात तेव्हा तुम्ही
साहजिकच थोडं वाटतं, पण शेवटी आपल्याला कोणत्या दिशेने कशासाठी जायचं आहे याची स्पष्टता असली तर ही अस्वस्थता निघून जाते.
निघून जाते. ओके सर, तुम्ही जी आजारावर मात केली आणि त्या सगळ्या घडामोडीनंतर लोकांना बऱ्यापैकी माहिती आहेत. आता तुमचा दिनक्रम कसा असतो की मी काय नक्की तुम्ही हे करता?
नेहमी सकाळी 6, 6:30ला उठतो.
हां.
एक तास माझा न्यूजपेपर वाचायला जातो, तयार होतो आणि लोकांना भेटायला सुरुवात करतो.
बरं.
11 वाजता ऑफिसवर जातो. सत्तेत असेल त्यावेळेला 10 वाजता, आता 11 वाजता. आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे नंतर घरी आल्यावर काही ठराविक लोकांना वेळ दिलेला असतो, त्या लोकांशी काय बोलायचं बोलून नंतर वाचतो आणि रात्री 11:30ला झोपतो.
बरं. अच्छा.
प्रवासात वाचतो.